कृष्णा, कृष्णा, आपल्याला काय करायचंय? कोणाचा काय काय काय? तर मित्रांनो, शंभूने हा पेन ऑनलाईन मागवलेला आहे आणि हे बघा, हे वरती दाबलं की शॉक बसतो, नॉर्मली झटका बसतो. तर आता कृष्णा म्हणणार आहे की मम्मी, मी अभ्यास करायला लागलोय, मी सुधारलो या आणि सुधारलोय, मी अभ्यास करणार आहे.
आणि मी सुधारलोय.
मी सुधारलोय. स्वयंपाक करते का? ए थांब बाबू, थांब बाबू, थांब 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 की सांगू दे की आले. नाही नाही नाही. तर ही दाबलं की शॉक बसतो. कृष्णा म्हणणार, मम्मी, मी अभ्यास करणार आहे, मला पेनची कांडे निघा नाही, काढून दे. पूजा घेणार, ह्याला दाबणार, बघू तिचं रिॲक्शन काय ते. ओके कृष्णा, धर पेन. थांब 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 नको, थांब नको.
थांब, ऐक की, तुम्ही असं म्हणत जा. हे बघ किसना काय म्हणते, अभ्यास करायचं म्हणते, त्याला ते पेन चालू करून द्यायचं काय नसतं, तुम्ही तसं म्हणत जावा, व्हिडिओ काढ.
हा, चल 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 चला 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 चला. काय म्हणायचं? अभ्यास, हसायचं नाही हो. हसायचं नाही. चल. अभ्यास करतो कृष्णा, तू अभ्यास करतो? नवीन पेन आणला कृष्णाला बाबू माझ्या. जा, अभ्यास करायचा आहे. तर या ठिकाणी मित्रांनो,
अभ्यास करायचा आहे कृष्णा बाबाला, अभ्यास करायचं म्हणतोय ती.
पेन चालू करून दे.
पेन बिघडलेला असं.
नाही चालू.
ते कांडे बाहेर काढ, कांडे बाहेर काढून दाखव.
अभ्यास करायचा आहे लेकराला.
कांदे बाहेर का?
बिघडलेला असं नाही. काय वाचतंय? काय टाकलंय शंभू?
त्यात हा,
हा?
काय टाकलंय?
त्यात बारकी मोटर आहे.
करा की.
का किडू टाकलंय?
हा,
बटन दाबा की, बास काय होते? जादूचा पेन आणलाय तसला. बटन दाबा की.
चालू कर की.
व्हिडिओ कशा काढता तसला जादूचा आणलाय म्हणून तर.
जादू तू पुढ.
काढ की.
नाही होत काय पण शायफी उडायची अंगावर.
बटन दाबा की.
हा, नाही, असं लांब धरून.
हा, तसला नाही, व्हिडिओ साठी आणलाय म्हणून जादूचा करा तर.
बर लांब धर, बर लांब धर, लांब धर की.
लांब आहे. जादू इथं.
कांडे बाहेर निघते लगेच. धर की.
इथं बा, इथं कांडी दिसत नाही
काय तर
पण कांडे बाहेर निघते पेन दाबल्यावर.
आणि दाबलं की लय बाहेर निघते तसलं.
तुला वाटतं ना तुझ्या अंगावर येईन असं लांब धर.
जरा
लांब.
नाही, काय तर टाकलेलं असं.
धरा की.
नाही, तू लांब धर.
लांब आहे.
अगं खुलती कशाला?
मग
तुम्ही लय जादू बघता ना सगळी,
लांब धरून असं दाब की.
हा काहीच नाही.
मग ती कांडी निघती ना बाहेर, जाती लय लांब.
अगं तू काय येडी का ग जरा?
थांबा,
काय केलंय शंभू?
अहो ती कांडी जाती म्हणून लांब, ती दाबा तर. जरा कांडी लांब जाते आणि सांगतोय तर.
करंट बसतंय.
अरे माझं बाबू, अरे माझं बाबू. ए पेन, पेन कुठे, पेन कुठे? आजी, आजीला, आजीला, आजीला कुठे कुठे हिने पेन टाकून दिलाय. लय चॅप्टर गोड आहे. थांब थांब थांब. आजी, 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 आजी.
करंट बसवतंय.
चल चल, गपकी, गपकी, गपकी.
आजी.
आहे ही कृष्णाने नवीन पेन घेतला, 1000 रुपयाचा पेन आहे.
आजी, पेन चालू करून दे. पेन चालू करून दे.
1000 रुपयाचा पेन आहे.
एवढं सांग.
हो, चालू कर.
चाल.
कांडे कांडे बाहेर काढ.
नाही.
बटन दाबून.
<laughs> काय झालं? घे कृष्णा गप की. काय झालं? अयो, काय झालं?
हा, एक मोटर असलं चालू बुर्र करते ते.
ते आवरण चालू कर की. तसं नाही, त्याला हात लावून कर.
हाताला मग यायला.
<laughs> दाखव बरं. कर की, कर की. कृष्णा सोड की. कृष्णा रताय गप की. हा, करून दाखव बरं. हा, काय झालं?
हाताला मग यायला.
बिघडलं काय हे? दाब.
आणि दाबलं.
दाबलं नाही.
दाब की, दाब की. यो बघ आता, हे आहे तर आयरन मॅनच निघला. हा आया, हा तो तर पेनाचा किती. इथे इथं इथं हात लाव.
कुठं?
इथे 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 पुढं हे. हा, आता दाब. आपा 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 आपा, आपल्याला म्हणा, आपल्याला म्हणा, पेन चालू करा.
आपला झोपलं.
चा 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 चा.
नवीन पेन घेतलाय.
नवीन पेन घेतलाय, चालू करा म्हणा. चा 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 चा.
चाल कर.
हा, जाकी जाकी जाकी. एवढे माझा फोन. जाकी. आपा.
आपा, पेन चालू करून द्या.
आपा, हे कृष्णाने पेन घेतलाय नवीन, त्याला चालूच होय ना पेन.
चाल करून.
नवीन पेन घेतलाय.
खटका दाबायचा असतो किसना त्याचा.
आपण झोपलेत की.
इथं दाबायचं.
सर बाहेर. खटका दाबायचा असतो.
कृष्णा सर, वरनं चालू करा.
खटका दाबायचा असतो त्याचा, खटका.
<laughs>
त्याला करंट कसं काय येतोय?
काय होतंय?
शॉक बसतोय.
शॉक बसतंय? कस काय? दाबा बरं, दाबा की.
उठून बसाय, उठून बसाय.
ए ए, पिवडेल नको, पिवडेल नको. इकडे इकडे. तुझं शेजारी अंशू आहे का? अंशू आहे का? चल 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 चल, तुझे तुझे मित्र गंडव जरा.
नवीन पेन घेतलाय म्हणून तू.
नवीन पेन घेतलाय म्हणा. कुठे तुझे मित्र कुठे? अंशू, अंशू आहे का? कुठे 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 आहे का? घरात आहे का? आहे का, आहे का? घरात आहे का? अरे घर लावले त्यांच्या, गावाला गेले तर. अरे कायला का आपल्याला शेजा पाजारी पण नाहीत. कुठं पोरं खेळतात ते? कोण नाही इथं.
तिथं आद्राश आहे.
कुठे आदिराज? कुठे तुझा मित्र?
घरात आहे.
जा. आणि पोरीन वणी काय घालत रे वन साइड? चांगलं घाल की जरा.
भेंड.
हा.
तिथे करंट बसले मला.
करंट बसलाय. ए, गेली सगळी पावसा पाण्याचं घरात.
नाही का?
हा.
अरे गेली.
ए जाऊ दे, चल चल कृष्ण, चल आहे, चल जायचल बारामतीत लेकर हुडकायला. अगं माझे बाबू, अवघ माझे बाबू, अवघ माझं पिल्लू, आवलं माझा झिंगा, आवलं माझा पुंगा, आवलं माझं पिल्लू, गुचू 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 गुचू. ओ ए नाही, ते गावाला गेले. गावाला गेले तर गावाला गेले.
पप्पा, तिथे कडी उघडायची, जायचं जरा.
हा. दाजाला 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 प्रँक.
त्यांच्या गटातच नाही की
मी चाललो आणि माझ्याच प्रँक.
दाजा दाजा प्रँक.
आणि दाखव.
सागर दाजीला.
अगं माझं बाबू, चल.
चाल
काय झालं पिवडे, दाखवा.
अवघं माझा झिंगा. आ?
दादा, चाल कर.
अवघं माझा झिंगा.
ए, काल नको नको म्हणत, आता मी ट्राय कराय.
काय नाही होत, एवढं नाही काय होत, फक्त असं काय होतंय, चटका बसल्यानं वाटतंय.
दाजी इकडे दे. दाजी इकडे दे ना एक मिनिट.
<laughs> दे, मी करतो आता.
दाजी, एक मिनिट दे ना मला ते.
नाही.
दे करतो.
मला दे ना, बघू दे.
काल म्हणत होता ट्राय करू, तर नको म्हणलं.
शंभूने काय केलं? शंभूशिवाय कोण जेवणार नाही.
मम्मी, कर ना चालू.
बा, गा बसा.
काय झालं?
गा बसा. आधीच गा बसा. गा बसा की. कृष्णा, मारीन मी, माझ्याकडे बेल नाही.
अगं माझं बाबू, ए पिवड्या रडते का?
ए, अरे
बस. ए बस करा, चला चला चला, बस करा, लय झाला प्रँक.
इथं मी गॅसला हात लावला तरी मला भ्या वाटायला लागले.
वहिनी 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 आल्या.
दाखव की.
मला इथं गॅसला हात लावला तरी.
अरे इकडे दे ना.
तिला चपाती दे.
एक मिनिट नाही ना. हा.
दे बाबा.
शंभू, मार खातात बरं का.
ए, बस करा, चला.
पिवले.
चपाती दे तिला. बस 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 बस.
किंवा खरंच बेल घालू काय?
चपाती म्हणजे मला कुठे बेल मारते? तुम्हाला नाही का?
तुम्हाला भांडायचंय का? भांडायचं असलं तर सांगा, भांडते.
चला बस करा. ए कसा वाटला प्रँकचा? लाईक, शेअर, सबस्क्राईब. मन कसा वाटला प्रँक आमचा?
आमचा प्लॅन कसा वाटला? लाईक करून सांगा.
अहो, इथं बसलं तर वाटलं, इथं घालायचं.